का नाही म्हणली मला.
हम्म.
आपल्या चॅनलचं नाव कार्तिक एक कधी चॅनलचं नाव आहे एक कार्तिक आयुर्वेदिक टाईप
क्लासला जॉईन व्हा म्हणायचं.
टिप्स.
एक्केचाळीस काहीतरी आहे, त्र्याण्णव एक्केचाळीस त्र्याण्णव.
माझ्या पप्पाचं तर काय का नाही.
तुम्ही इकडे व्हा बरं.
त्याच्यावरून बोला, त्याच्यावरून बोला पप्पा मला, म्हणजे मी थोडं बोलते.
येत नाही त्याच्यावर टाईप केलं गायब होते.
बस काय होत आहे आता? बदललो की कार्ड.
कार्ड नंबर एक आहे.
तिथे टाकले फाय जीची सिम.
नंबर एक काय बाप्पा? त्याच्यावर सत्तावन्न हाय, याच्यावर बहात्तर हाय.
चॅनलला एक नंबर झाला दोन्ही.
त्या चॅनलचा नंबर बहात्तर असेल, तुझ्या बी तुझ्या बी बहात्तर आहे आणि याच्या बी बहात्तर आहे. Channel name same.
आधी येत होते की मेसेज.
हॅलो नको सारखं.
तुझी बेसला टाकला पण मोबाईल आयफोन नाही नाही चालू राहू दे.
शॉर्ट व्हिडिओ पण बनवायला म्हणजे काय करायचं?
तेवढाच एक दोन सबस्क्राईब वाढले असते का नाही पप्पा, शॉर्ट केलो असतो तर.
ठीक आहे, खाली.
हाय हाय. लाईक पण पडला. हॅलो हाय. आता दहावीचा क्लास चालू झालेला आहे. जर अभ्यासासाठी तुम्हाला खूप म्हणजे दहावीसाठी खूप त्रास असतो ना, तर अभ्यासासाठी आपण लाईव्ह जॉईन करू शकता उद्यापासनं दहावीच्या अभ्यासासाठी.
दहावीच्या अभ्यासासाठी उद्यापासून क्लास जॉईन करू शकता.
त्यासाठी सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्यापासून क्लास जॉईन करायचा आहे दहावीचा. दहावीच्या अभ्यासाला सोपं पडेल म्हणून. हाय पूर्वी, हाय. क्लास जॉईन दहावीचे वर्ग असतील ना तर क्लास जॉईन करून घ्या उद्यापासनं. म्हणजे काय मी काय आपल्याला म्हणजे असं शिकवणार ते नाही आहे, पर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो एकमेकाला असं जर प्रश्न विचारत गेलं तर, काही म्हणजे असं समजत नसेल तर. थांब रे. तर दहावीचे वर्ग पण चालू झालेले आहेत ना, मग शिकवलेलं काय आपल्याला समजत नसतं. मग ते एकमेकाला जर विचारलं तर आपल्याला पण सोपं पडून जातं ना. पूर्वी काही प्रश्न असेल तर विचारून घे. उद्यापासून क्लास जॉईन करा.
तीनच विषय.
कमेंट करा, कमेंट सांगा क्लास जॉईन करायचे असेल तर.
मी झालं.
दहावीचे क्लास जॉईन करून घ्या. काही प्रश्न असतील तर एकमेकांकडून म्हणजे लाईव्ह असले तर थोडं सॉल्व पण होतो प्रश्न.
करणार आहे का कोणी जॉईन क्लास दहावीचे वर्ग? अभ्यास चालू झाला असेल ना दहावीचा आता? दहावीचे क्लास दहावीचे क्लास जॉईन करून घ्या.
किराणी त्यात काहीतरी बघायला दे रे आम्ही. काहीतरी दे.
तोडून टाक.
इकडं सरक मध्ये त्याला बस दे पलीकडे.
चालू आहे माईक, चालू आहे माईक. क्लासेस जॉईन करून घ्या दहावीचे. कमेंट करून सांगा काही प्रॉब्लेम असेल तर. कमेंट करा, कमेंट.
हम्म.
बोला, कमेंट करा, कमेंट. क्लासेस जॉईन नाही का करायचे? दहावीच्या अभ्यासात पुढे नाही का जायचं तुम्हाला? क्लासेस जॉईन कोण कोण करणार आहे त्यांनी काहीतरी कमेंट पाठवा, म्हणजे मला समजेल.
कुठं आहे? <laughs> जय भीम. राहू दे, राहू दे असंच. जय भीम वाहिद भैया बाया. कॅमेरा चालू करून ठेवलं, पांघरून बसेल ते मस्त मीच मी तर. क्लास जॉईन कर दो दहावी का. ए मतलब
शायरी बोलू.
शायरी, शेरो वाली शायरी. बहुत दिनों के बाद दिख गई. करो रे.
तुला सुद्धा मी गोंधळ केला. क्लास का?
बन गई है. कौन सी दर्द, कौन सा दर्द कहना गया. कहा थे इतने दिन से स्कूल चालू हो गया है अब. थंडी वाजलेली का त्या तरी बी बाबा का बर की डोसक्यावर घेऊ का काय की बाबा ही.